करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
निवडणूक लोकसभेची आहे आणि लोकसभेच्या निवडणुकीमध्ये ज्याच्यासाठी आपल्याला मतदान करायचं आहे, जो निवडून जाणार आहे तो मोदीजींचे हात बळकट करणारा गेला पाहिजे. आणि म्हणून पहिली विनंती आपल्या सगळ्यांना ही आहे की परिस्थिती आणू नका. दहा वर्ष आपल्या जिल्ह्यातील या रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघातील वाया गेली. मी वाया गेली यासाठी म्हणतो की अरे मजबूत सरकार. माझ्या पत्रकार परिषदेत काही पत्रकारांनी विचारलं की विकासाच्या बाबतीत तुम्ही आग्रही आहात तर या जिल्ह्यातल्या विकासाबद्दल तुम्ही काय बोलणार आहात? मी म्हटलं हो, ज्यांनी ज्यांनी चांगलं काम केलं सगळंच आम्ही केलं असं आम्ही म्हणत नाही. बॅरिस्टर नाथ पै मधु दंडवतेंपासून सुरेश प्रभूंपासून नारायणराव राणेंपर्यंत या सगळ्यांनी कामं केली, आपापल्या परीने उत्तम कामं केली. राणे साहेबांचा नंबर त्यामध्ये पुढे आहे. पण गेल्या दहा वर्षात बाबांनो तुमच्या हातून काय गेलं? केंद्रामध्ये एक मजबूत सरकार नरेंद्र मोदीजींच्या रूपाने होतं. ते सरकार ज्या वेळेला विकासाचा रथ आणि गती वाढवत पुढे जात आहे त्यावेळेला फक्त प्रयत्न करणं आवश्यक होतं की जास्तीत जास्त विकासाची दालनं मी माझ्या मतदारसंघामध्ये आणीन, या रत्नागिरी सिंधुदुर्गामध्ये आणीन. दहा वर्षामध्ये त्या प्रयत्नांची जर मोजमाप करायची झाली तर विनायक राऊत यांचे प्रयत्न शंभर मध्ये शून्य शून्य. ज्या काही गोष्टी आल्या ना, या राणे साहेब मंत्री होते, राणे साहेब नेते होते, देवेंद्रजी मुख्यमंत्री होते, रवी चव्हाण नंतर मंत्री झाले, आमचे नितेश आमदार होते आहेत, ही सगळ्या मंडळी भाजपचे पदाधिकारी, या सगळ्यांनी प्रयत्न करून ज्या गोष्टी आणल्या, पण खासदारांनी केलं काय? मला कधी कधी हे वाटतंय, मुद्दा म्हणून सांगावंसं वाटतंय, आपला तालुका आपला जिल्हा म्हणून सांगतोय, पुढे ही परिस्थिती येता कामा नये. सरकार तर मोदीजींचं येणारच आहे, इकडचा खासदार विरोधी असून चालणार नाही, येणार नाहीच तो. तुमच्याही मनात आहे, आपल्याही भूमिका आहे, पण एकही मत तिकडे जाणं याचा अर्थ दिल्लीमधून येणाऱ्या आपल्या सगळ्या योजना, निधी, विकास, विकास निधी याला विरोध करण्यासारखं आहे. त्या निघणाऱ्या गंगेतून निघणारं ते पाणी आपल्या जिल्ह्यात येताना त्याला अडकाटी करण्यासारखं आहे आणि ती अडकाटी नको. ही परिस्थिती येता कामा नये. आणि सरकार ज्याच्यावर बनणार आहे त्या मोदीजींचाच मोदीजींच्याच सरकारमधला, आणि इथे तर जो मोदीजींच्या मंत्रिमंडळातच आहे अशाच व्यक्तीला त्या ठिकाणी खासदार बनवणं ही या जिल्ह्याची गरज आहे, आवश्यकता आहे, पुढच्या पिढीची आवश्यकता आहे. जसं मी तुम्हाला म्हटलं की या जिल्ह्यातल्या कामाबद्दल मोठी यादी आहे, मी सांगण्यापेक्षा तुम्ही सांगाल मला. रस्ते असेल, वीज असेल, नळपाणी असेल, गॅस असेल, अजूनही त्याची गती वाढवली पाहिजे, पण काही ठिकाणी टॉवरची बांधणी चालू आहे, अजून होते. या सगळ्या रेल्वे असेल, कनेक्टिव्हिटी असेल, A C to D C train असेल, रोजगार निर्मितीच्या संध्यांमध्ये सुद्धा येऊ घातलेले प्रकल्प यांनी अडवले, पण ते आलेले होते, येत होते. या सगळ्या गोष्टी आहेतच. पण मला जर कोणी विचारेल की राणे साहेब आणि भारतीय जनता पक्षाचे राणे साहेब यांच्या बाजूने का उभं राहिलं पाहिजे, उत्तर अनेक असतील, पण हे सगळ्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे की सगळ्यात महत्वाचं जे मला वाटतं की माझ्या पुढच्या पिढीला त्या ठिकाणी योग्य शिक्षण मिळालं पाहिजे. अशा शिक्षणाची व्यवस्था, आणि कोणीच आजारी पडू नये, कोणालाच त्रास होऊ नये, पण पडला तर त्याच्यासाठी आरोग्य व्यवस्था उभी केली पाहिजे. केवळ शैक्षणिक आणि आरोग्य व्यवस्थेमध्ये कोणी कधीच कल्पना केली नव्हती. मी लहानपणापासून येतोय, तुम्ही इथे जन्मलेले आहात, या भागामध्ये मेडिकल कॉलेज येईल, हॉस्पिटल येईल, शैक्षणिक व्यवस्था येतील, कल्पनाच नाही. केवळ या दोन कामासाठी अति प्रचंड मतं आली त्या ठिकाणी नारायणराव राणे साहेबांचा त्या ठिकाणी विजय हा करावाच लागेल.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.